नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई Outlook. आज 3 मार्च म्हणजेच आज महाराष्ट्र राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन हे महाराष्ट्राची राजधानी मुंबई येथे विधानभवन येथे सुरू झालेलं आहे. पहिल्या दिवशी फार काही झालेलं नाही आहे. पहिल्या दिवशी फक्त अधिवेशनाची सुरुवात जी आहे ती राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या अभिभाषणाने झालेली आहे. त्यानंतर विधानसभेचं कामकाज सुरू झालं. 7 ते 8 दिवंगत लोकांच्या शोक संदेश प्रस्ताव जो आहे तो पारित केला गेलेला आहे. परंतु त्यासोबतच महाराष्ट्रामध्ये ज्या केसेस गाजत आहेत, ज्या घटना गाजत आहेत, ज्याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा होते, अशा दोन घटना ज्या आहेत त्या संदर्भामध्ये विरोधक आक्रमक होताना दिसत आहेत. Jitendra Awhad असतील, रोहित पवार असतील, ह्यांनी काही प्रमाणामध्ये ती आक्रमकता दाखवलेली आहे. आणखीनही जे विरोधी पक्षातील जे आमदार आहेत ते उद्यापासून आपली आक्रमकता दाखवतील असं चित्र दिसतंय. 10 तारखेला म्हणजेच 10 मार्च रोजी महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजितदादा पवार हे अर्थसंकल्प जो आहे तो राज्याचा हा ठेवणार आहेत. हा पहिलाच अधिवेशन आहे. गेल्या वर्षी नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये सरकार स्थापन झालं. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील आणि संपूर्ण मंत्रिमंडळ जे आहे ते डिसेंबर महिन्यामध्ये त्याची नियुक्ती झाली, त्यांचा शपथविधी झाला आणि त्यानंतर हे पहिलंच अधिवेशन आहे आणि त्यानंतर हे पहिलाच अर्थसंकल्प देखील आहे. या अर्थसंकल्पामध्ये गेल्या म्हणजे निवडणुकीच्या वेळी ज्या घोषणा या महायुतीच्या घटक पक्षांनी केल्या होत्या त्यामध्ये लाडकी बहीण योजना जी आहे त्यांना 1,500 रुपये महिनाच्या ऐवजी 2,100 रुपये देण्याचा जो वादा किंवा जी घोषणा त्यांनी केली होती त्याची पूर्तता करण्यासाठी देखील आता ही वेळ आहे. आणि गेल्या काही महिन्यांमध्ये महायुतीच्या नेत्यांकडून सांगण्यात आले होते की अर्थसंकल्प ज्यावेळी येईल त्यावेळी आम्ही त्यामध्ये तरतुदी करणार आहोत. त्याशिवाय महाराष्ट्रामध्ये जे दोन प्रकरणं जे आहेत त्यामध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होते, तर दुसरीकडे नाशिक कोर्टाने ज्यांना 2 वर्षाचा कारावासाची शिक्षा सुनावलेली आहे ते कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा देखील राजीनाम्याची मागणी विरोधक जे आहेत ते करतील असं दिसतंय. याशिवाय काही पुरवण्या मागण्या ज्या आहेत त्या देखील त्याचा देखील प्रस्ताव ठेवण्यात आलेला आहे. त्यापैकी 6,486 कोटी रुपयांच्या स्थूल पुरवण्या मागण्या आहे आणि त्याचबरोबर 4,245.94 कोटी रुपये इतक्या निव्वळ भार असलेल्या ह्या पुरवण्या मागण्या आहेत. तर हे अधिवेशन सुरू झालेलं आहे. पहिल्या दिवशी जसं मी सुरुवातीला सांगितलं फार काही घडलेलं नाही आहे. विधानसभेचं कामकाज सुरू झाल्यानंतर केवळ शोक संदेश प्रस्ताव मांडण्यात आले आणि त्यानंतर हे कामकाज जे आहे ते स्थगित करण्यात आलं. उद्यापासून पुन्हा एकदा विधानसभेचं जे कामकाज आहे विधिमंडळाचं ते सुरू होईल. आता बघण्यासारखा मुद्दा हा आहे की विरोधक यामध्ये किती आक्रमक भूमिका घेतात. अर्थातच विरोधकांचं संख्याबळ तेवढं नाही आहे, पुरेसं नाही आहे, तरी देखील आमदार Jitendra Awhad जे आहेत ते अक्षरशः हातामध्ये बेड्या घालून आज विधानसभेमध्ये आले होते आणि त्यांनी सांगितलं की महिलांच्या सुरक्षिततेचा मुद्दा जो आहे तो ऐरणीवर आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येचा मुद्दा आहे, माणिकराव कोकाटे यांच्यावरती जो आरोप झालेला आहे आणि त्याचबरोबर जे PM किसान योजनेमध्ये जो काय भ्रष्टाचार झालेला आहे ते असे काही मुद्दे आहेत, त्यांना घेऊन विरोधक आक्रमक होतील असं दिसतंय. सुरुवात Jitendra Awhad यांनी केलेली आहे. आता उद्यापासून आपण बघणार आहोत की हे अधिवेशन किती पुढे जात आहे, याच्यामध्ये कोणकोणत्या नवीन गोष्टी येत आहेत आणि विरोधक हे किती आक्रमक भूमिका घेत आहेत.